नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की मित्रांनो, जे हिंदकेसरीचं पेडगावचं मैदान आहे दिनांक 21 जून रोजी, तर पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी मित्रांनो टॉपचे पैरे फिक्स झालेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमार्फत मी 4 पैऱ्यांचे व्हिडिओ सांगणार आहेत, 4 टॉप नंदींचे व्हिडिओ सांगणार आहेत. एक म्हणजे रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा सांगणार आहे, तसेच घरणिकीचा राजाचा पैरा सांगणार आहे, तसेच मित्रांनो रणजित निंबाळकर सर यांचा सर्जाचा पैरा आणि रणजित निंबाळकर सरांचा सुंदरचा पैरा, हे मी 4 टॉप नंदींचे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पैरे 100% आणि फिक्सच सांगणार आहे. मित्रांनो, आज जे चालू असणारं मैदान म्हणजे फुरसुंगीचं मैदान. आज फुरसुंगी मैदानामध्ये मित्रांनो आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासुर गट पास झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या हिंदकेसरी बकासूरचा पैरा असणार आहे कॉकटेल. तर तुम्हाला आजच्या मैदानात दिसलंच की कॉकटेल आणि बकासूर ही गाडी पळताना तुम्ही नक्कीच बघितली असणार आणि गाडी गटपास देखील झालेली आहे. तर मित्रांनो, ही गाडी गट क्रमांक दुसरा गट क्रमांक 4 मध्ये ही गाडी धावली होती, सुंदर कॉकटेल आणि बकासूरची गाडी. तर मित्रांनो, सुट्टा निकाल घेऊन गटपास झाली आणि सेमीसाठी ही गाडी पात्र झालेली आहे. त्यामुळे आपला बकासूर कॉकटेल आपल्याला सेमीला पुन्हा एकदा दिसतील, नक्कीच आज गुलाल घेतील यात काहीच शंका नाही. तसेच मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सुंदर, रणजित निंबाळकर सरांचा सुंदरचा पायरा बावऱ्या. मित्रांनो, हे नियोजन आहे ते आज सकाळीच ठरलं, मला वाटते 8 वाजता सकाळी हे नियोजन फिक्स झाले. त्यामुळे हे अचानकच नियोजन झाल्यामुळे आपला सुंदर आणि सुंदरचा पायरा बावऱ्या ही गाडीसुद्धा आपल्याला दुसरा गट क्रमांक 10 मध्ये पलताना दिसली. त्या गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना. दुसरा गट क्रमांक 10 मध्ये सुंदर आणि बावऱ्याची गाडी गटपास झालेली आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे आपला दुसऱ्या विषयाकडे सोडूया. आजचा विषय आहे पेडगाव हिंदकेसरी मैदानाचा आहे. जसजसे दिवस बलटतात तसे सर्वांनाच एक कुतूहल लागतो, बैलगाडा प्रेमींना एक कुतूहल लागतो की आपले बकासूरचा पैरा कोणासोबत असेल, इतर टॉप नंदींचे पैरे कोणासोबत असतील. तर पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी एक महिना आधीच बरेच जणांचे नियोजन झालेले असतात. तर मित्रांनो, आजचं मी ह्या व्हिडिओमध्ये 4 टॉप नंदींचे पैरे सांगणार आहे. चला तर आपण आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयालाच सुरुवात करतो. तर मित्रांनो, 21 तारखेच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या हिंदकेसरी बकासूरचा पैरा असणार आहे. हे आधीच चर्चेत असलेला विषय आहे. बकासूरचा पैरा लखनच असणार आहे. संभाजीनगर एक्सप्रेसचा लखन आणि बकासूर हीच जोडी आपल्याला 21 तारखेच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. लखनसुद्धा सध्या तुफान फॉर्ममध्ये असलेला टॉपचा नंदी आहे. लखनची गाडी सध्या तरी अजूनपर्यंत कोणी मारली नाही. बघूया येत्या दिवसात, येत्या ओपनच्या मैदानात कोणी ना कोणी एक दिवस मारणारच आहे, एवढं तर कन्फर्म आहे. तर परंतु आज आपला बकासूर नक्कीच 21 तारखेला लखनसोबत पलताना दिसणार आहे. दुसरा पैरा सांगतो. दुसरा पैरा घरणिकीचा राजाचा.
घरणिकीचा राजाचा पायरा असणार आहे. मित्रांनो, जी पुसेगाव हिंदकेसरीची जोडी तीच जोडी पेडगाव हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार आहे. म्हणजेच काय, पुसेगाव हिंदकेसरीची जोडी घरणिकीचा राजा आणि मुंबईचा हरण्या 622, द्वारलीचा हरण्या आणि घरणिकीचा राजा ही जोडी आपल्याला 21 तारखेच्या पेडगाव मैदानात 100% पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, तिसरा पायरा सांगतो हिंदकेसरी सर्जाचा. रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा बादशाह सर्जा, सर्जाचा पायरा असणार आहे मित्रांनो मथुर. मित्रांनो, मुंबईचा बिनजोडचा बादशाह मथुर आणि सर्जा ही जोडी 21 तारखेच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आपला भारत केसरी हिंदकेसरी मथुरसुद्धा तुफान फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे आपल्याला 21 तारखेच्या मैदानात मथुर आणि सर्जा हीच जोडी पलताना दिसणार आहे. पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मथुर आणि झरेचा पाखऱ्या पळाला होता, तिथे मित्रांनो 3 नंबर केला होता, पण मथुर एवढा तुफान स्पीडने पळाला होता हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलं होतं. तिथे नक्कीच मथुरचा 1 नंबर झाला असता. पण असो मित्रांनो, आता पेडगाव हिंदकेसरीची तयारी मथुरने केलेली आहे. तोपर्यंत मथुर आपला 21 तारखेपर्यंत मुंबईमध्येच असणार आहे. 21 तारखेला म्हणजे 19 किंवा 20 तारखेला आपला मथुर घाटावर जाणार आहे पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी. त्यासाठी मथुरचा पायरा असणार आहे हिंदकेसरी सर्जासोबत. तसेच चौथा पायरा सांगतो. चौथा पायरा तुम्हाला माहितीच आहे. चौथा पायरा आहे रणजित निंबाळकर सरांचा सुंदरचा. तर मित्रांनो, मुंबईमध्ये आत्ताच बोनोली अड्ड्यात जी शर्यत झाली होती, जो सुंदरचा पायरा होता भुंगा. मित्रांनो, 21 तारखेच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात रणजित सरांचा सुंदर आणि मुंबईचा बेंजोडचा डावी खंदी पालणारा टॉपचा नंदी म्हणजे भुंगा, हा सुद्धा दुसामध्ये पळतो, दुसात बैल आहे. भुंगा आणि सुंदर हीच आपल्याला 21 तारखेच्या पेडगाव मैदानात ही जोडी 100% पळताना दिसणार आहे. जसं आपण मुंबईला मथुर बिंजोडचा बादशाह म्हणतो, तो उजवीनेच पळतो, तसा दुसामध्ये आदतमध्ये भुंगाने सुद्धा डावी खांदी पळून टॉपमध्येच पळून धुमाकूळ माजवलेला आहे. त्यामुळे भुंगासुद्धा टॉपमध्येच पळणार आहे. तर बोनोली अड्ड्यात आपल्याला सुंदर आणि भुंगाची गाडी पळताना तुम्ही बघितले असणार, खूप अंतर गाठलं होतं. तीच जोडी आपल्याला 21 तारखेच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, हे मी तुम्हाला 4 पैरे सांगितलेले आहेत, म्हणजे 8 नंदी. एक म्हणजे मथुर, सर्जा, सुंदर, भुंगा, बकासूर, लखन, घरणिकीचा राजा हरण्या, म्हणजे 8 नंदींचे पैरे तुम्हाला आता समजलेलेच आहेत. येत्या येत्या जवळजवळ जसे दिवस येतील तसे तसे तुम्हाला मी पेडगाव हिंदकेसरी मैदानाचे नक्कीच पैरे सांगणार आहे. असो मित्रांनो, आजच्या मैदानाकडेच आपण वळूया. आपला सर्वांचा लाडका रुत्सम हिंदकेसरी बकासूर सेमीसाठी पात्र झालेला आहे, कॉकटेल संघ आहे आणि रणजित सरांचा सुंदर देखील सेमीसाठी पात्र झालेला आहे, बावरे संघ आहे. नक्कीच आम्ही आपल्याला सेमीची आता उत्सुकता लागलेली आहे. लगातार 5व्या मैदानात आपला बकासूर गुलाल घेईल का हे आजच्या मैदानाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण की फक्त एकच मैदान वगळता म्हणजेच बकासूर जे मुंबईला आला होता तिथेच बकासूरची बिंजोडला फक्त हार झाली, पण 3 फेरीच्या मैदानात लगातार 4 ठिकाणी बकासूरने गुलाल घेतलेला आहे. पंचम हॅट्रिक मारणार का आजच्या मैदानात आपला बकासूर? आपल्याला संध्याकाळी नक्कीच समजणार आहे. आपला बकासूर पंचम हॅट्रिक मारणार का? तुम्ही मित्रांनो कमेंटद्वारे नक्कीच सांगा मला. जर ही तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.